रोज रोज तेच पदार्थ खाऊन मुलांना डब्याला कंटाळा येतो, तर आज आपण मूग डाळीचा पौष्टिक आप्पे बनवणार आहोत. हे आप्पे चवीला छान लागतात आणि थंड झाले तरी सुद्धा मुलं खूप आवडीने खातात. अत्यंत मऊ लुसलुशीत हे मूग डाळीचे आप्पे कसे बनवायचे ते पाहूया. तुम्हाला जर या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमचे मित्र परिवार आणि नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. इथेही मूग डाळीचे आप्पे बनवण्यासाठी आपण दोन वाटी मूग डाळ मूग घेतलेले आहे, अखंड हिरवी मूग. त्यामध्ये दोन चमचे तांदूळ आपण भिजत टाकलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये तांदूळ टाकायचं नसेल तर तुम्ही तांदळाचे पीठ सुद्धा वापरू शकता. आता ही चार तास भिजलेली मूग आपण मिक्सरला या पद्धतीने बारीक वाटून घ्यायची आहे. त्यामध्येच एक हिरवी मिरची टाकायची आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये पाणी टाकून हे थोडंसं या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीकही नाही, अशी जाडी भरडी याचीही पेस्ट करून घ्यायची आहे. वाटलेल्या मिश्रणामध्ये थोडीशी हळद, जिरा पावडर आपण टाकायची आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. आता यामध्येच आपण एकदम बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. हे पहा या पद्धतीनेच, आणि एकदम बारीक कट केलेला कांदा, एक मोठा कांदा आणि एक टोमॅटो इथे आपण कट करून टाकलेले आहे. आता आपण चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. इथे मी सैंधव मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. इथे हे जर आपण रात्रभर भिजत ठेवलं तर हे चांगल्या प्रकारे आंबलं जातं आणि याची चव सुद्धा चांगली येते. इथे आपण थोडासा सोडा टाकायचा आहे, त्यामुळे आप्पे एकदम फुलले जातात आणि चव सुद्धा चांगली लागते. आता हा सोडा ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि परत एकदा छान आपण या पद्धतीने मिक्स करून घेऊया. हे पहा, आता आपल्याला आप्पे पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. आप्पे जर तुमचे चिटकत असतील तर भांड्याला तुम्ही आधी चांगल्या प्रकारे हे गरम करून घ्या आणि त्यानंतर त्याला थोडंसं तेल टाकून हे सर्व ब्रशने आपण पसरवून घ्यायचं आहे.
सुरुवातीला थोडं तेल जास्त वापरायचं, नंतर तेल नाही वापरलं तरी सुद्धा हे आप्पे आपले चांगले भाजले जातात आणि लगेच निघतात. तर आता इथे पोहे खायच्या चमच्याने हे आपण यामध्ये असं टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तांदूळ नसेल किंवा तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तुमच्याकडे शिजवलेला भात असेल तो सुद्धा आप्यामध्ये वापरला तरी सुद्धा आप्पे एकदम मऊ लुसलुशीत होतात. आपण प्रथम साईडने हे आप्पे टाकूया आणि नंतर मध्ये टाकायचे, कारण मध्ये जाळ खूप लागतो आणि मधले आप्पे पटकन करपले जातात. म्हणून आपण हे आधी साईडचे आप्पे भरून घ्यायचे आणि नंतर इथे आपण टाकून घ्यायचं, म्हणजे आप्पे छान भाजले जातात. आता इथे गॅस मीडियम हीटवरती ठेवायचा आहे. झाकण लावून अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये हे आप्पे लगेच शिजले जातात. हे पहा, हे आप्प्यांनी जागा सोडलेली आहे, म्हणजे आता आप्पे चांगले भाजलेले आहेत. आता आपण हे एका चमच्याने आपल्याला हे आप्पे काढून घ्यायचे आहेत. प्रथम आपण साईडची बाजू लूज करून घेऊया आणि त्यानंतर अगदी हाताने सुद्धा अगदी सहज हे आप्पे निघतात. पीठ जर आपलं जास्त बारीक झालं असेल आणि तांदळाचे पीठ जर आपण जास्त वापरले असतील तर आप्पे थोडेसे चिकट होतात. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व आप्पे आता पलटून घेतलेले आहेत. अगदी झटपट ही आप्पे निघालेले आहेत, छान खरपूस भाजले गेलेले आहेत. आता दोन्ही साईडून हे भाजलेले आप्पे हे एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या आप्प्याबरोबर खाण्यासाठी चटणी सुद्धा बनवणार आहोत, तीही बिना फोडणीची. चव छान लागते, मुलं बिना फोडणीची चटणी आवडीने खातात. तर आता हे आपण फटाफट आप्पे काढून घेऊया. यानंतर राहिलेले सर्व आप्पे सुद्धा आपण असेच बनवून घ्यायचे आहेत. अगदी छान हे आप्पे बनलेले आहेत. आता शेवटचे थोडेच राहिले होते म्हणून मी ते हे सुद्धा या पद्धतीने इथे टाकून छान आता आपण हे आप्पे सर्व करून घेऊया. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे, त्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर तुम्ही इथे कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये टाकूया दोन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेले.
कारण आपण आप्पे बनवताना त्यामध्ये सुद्धा मिरची वापरलेली आहे. पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि फुटाण्याची डाळ. फुटाण्याची डाळ टाकल्यामुळे ह्या चटणीला बाइंडिंग चांगले येतं आणि चवसुद्धा चांगली लागते. यामध्ये मीठ टाकायचं आहे, पाणी टाकून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इथे याला फोडणी सुद्धा देऊ शकता, पण मुलांना अशीच आवडते म्हणून मी इथे फोडणी देणार नाही. तर या पद्धतीने हे मऊ लुसलुशीत मूग डाळीचे आप्पे ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. आप्पे करून पाहिल्यास त्याचे फोटो नक्की पाठवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.